Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. नाईन्थ स्टँडर्डचा सेट हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि ह्या सेट लेसनचा आज आपण फायनली स्टार्ट करणार आहोत तुमचा प्रॅक्टिस सेट 1.2, की ज्यामध्ये खूप महत्त्वाचे एक्झाम्पल तुम्हाला आज मी समजावून सांगणार आहे. So student, this is your practice set 1.2 and this is example, first example in your practice set, which is asked for 3 marks in exam. 3 मार्क्ससाठी हा प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जाणार आहे. त्याच्यामुळे खूप टेन्शन घेऊ नका, खूप सिम्पल आहे. एक एक स्टेप समजावून सांगते, त्या पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. क्वेश्चन काय विचारला आहे? Decide which of the following are equal sets, which are not, justify your answer. याच्यामध्ये तुम्हाला 3 सेट दिलेले आहे, ए, बी, सी. हे कोणते कोणते एकमेकांचे इक्वल आहे, कोणते कोणते इक्वल नाही, हे तुम्हाला जस्टिफाय करायचं आहे. ठीक आहे, आपण एक एक सेट घेऊया आणि त्याच्यानुसार त्याचं काय करूया, आन्सर काढूया. मग पहिला सेट काय आहे तुमचा? Set A is a set of all x such that 3x minus 1 is equal to 2. मग आता इथे काय करावं लागणार आहे? हा सेट आपल्याला सॉल्व्ह करून घ्यावा लागणार आहे. हा सेट मी इथे लिहून घेतला. लिहून घेतल्यानंतर त्याचं जे इक्वेशन आहे ते इक्वेशन आपण काय करूया, सॉल्व्ह करूया. काय इक्वेशन दिलेलं आहे? हा सेट परत एक काय करू शकता तुम्ही, हा जो सेट आहे तो परत लिहू शकतात. चला परत एकदा लिहून घेऊया. एक्झाममध्ये पण परत एकदा तुम्ही अशा पद्धतीने लिहा. X 3x minus 1 is equal to 2 हा सेट आपण सॉल्व्ह करतोय. मग आपण हे इक्वेशन लिहून घेऊया. So 3x minus 1 is equal to 2. Equation solve करणं किती सिम्पल आहे माहिती तुम्हाला. संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला. So 3x is equal to 2, हा मायनस 1 आहे, इकडे जाताना तुमचा काय होईल, प्लस 1 होणार आहे. सॉरी, हा मायनस 1 आहे, इकडे येताना प्लस 1 होणार आहे. So therefore 3x is equal to 2 plus 1 किती झाले तुमचे 3. Therefore x is equal to काय येईल तुमचा, हा 3 इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना काय होईल, डिवाइडला. हे सगळ्यांना माहिती आहे. सो 3 1 जा 3, 3 1 जा 3. So x is equal to 1. म्हणजे तुमचा जो सेट ए, सेट जो तुमचा ए आहे त्याचा आन्सर काय आला आहे, set A is equal to x is equal to 1. X is equal to value तुमची काय आलेली आहे, 1 आलेली आहे. याला काय करूया आपण, इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. काय करूया, इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. ठीक आहे, याच पद्धतीने आपण काय करूया, आता तुमचा जो सेट बी आहे तो सेट बी तुम्ही लिहून घ्यायचा आहे. आता मी तो लिहित नाही, तो असा काय करा तुम्ही इथे कॉपी करा. ही आडवी लाईन मारली, ही डॅश केली म्हणजे तुम्ही तशी मारू नका, तुम्ही असंच्या असं इथे काय करा, कॉपी करा. काय म्हणतात ते, B is a set of all x such that x is a natural number. X हा नॅचरल नंबर पाहिजे, but x is neither prime nor composite. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना काय माहिती आहे, अशी कुठली संख्या आहे की जी प्राईमही नाही आणि कंपोजिट नाही. All of you know 1 is a natural number. Therefore B is equal to answer काय येणार आहे तुमचं, B सेटचा आन्सर पण काय आलेला आहे तुमचं 1 आलेलं आहे. पण त्याला जस्टिफिकेशन तुम्हाला द्यावं लागणार आहे. सो तुम्ही लिहू शकतात 1 is neither prime, तो प्राईमही नाही, neither prime nor composite. तो प्राईमही नाही आणि कंपोजिट नाही. ते म्हणतात प्राईम नको आणि कंपोजिट नको, मग कुठला नंबर पाहिजे? Natural number. So 1 is neither prime nor composite, it is natural number, it is natural number. ठीक आहे, हे झालं तुमचं जस्टिफिकेशन. सो याला आपण इक्वेशन नंबर काय करूया, 2 नाव देऊया. It is equation number 2. ठीक आहे, म्हणजे इथे पण एक्सची व्हॅल्यू काय आली तुमची, 1च आलेली आहे. सेट एची 1 आली, बीची पण तुमची 1 आली. त्याच पद्धतीने आपण आता सेट जो सी आहे त्या सीची व्हॅल्यू पण काढूया. ते काय म्हणतात ते आपण परत तशाच पद्धतीने इथे लिहून घेऊया. परत एकदा लिहून घ्यायचं एक्झाम्पल सॉल्व्ह करताना. X is such that x belongs to N, म्हणजे एक्स हा नॅचरल नंबर पाहिजे आणि x is less than 2, 2 पेक्षा मोठा असा नॅचरल, सॉरी 2 पेक्षा छोटा असा नॅचरल नंबर कोणता आहे? नॅचरल नंबर शिकलो ना आपण, 1 2 3 अप टू इन्फिनिटी. मग नॅचरल नंबर तुम्हाला मी खूपदा सांगितलं आहे, these are the natural number. त्यांनी विचारलं 2 पेक्षा छोटा नॅचरल नंबर, मग काय येणार आहे तुमचा? 2 पेक्षा छोटा नॅचरल नंबर आपला 1 येणार आहे. So what is our answer? So our answer is also 1 here. म्हणजे तुमचं सी जो सेट आहे त्या सेटचा आन्सर पण काय आलेला आहे तुमचं 1 आले. सो इक्वेशन नंबर 3 याचं पण आन्सर काय आलेलं आहे, 1 आलेलं आहे. मग तुम्ही म्हणू शकतात from the equation number 1, equation number 2 आणि equation number 3, set A is equal to 1, set B also is equal to 1 and set C is also equal to 1. चला लिहून घेऊया. From equation number 1, 2 and 3 we can say that, काय म्हणू शकतो आपण, काय म्हणू शकतो, that is set A is also is equal to 1, set B also equal to 1 and set C also equal to 1. Then we can say, आपण म्हणू शकतो का मग set A is equal to B and B is equal to C, म्हणजे तिघही सेटची व्हॅल्यू सेम आहे. म्हणजे तुम्ही असंही म्हणू शकतात set A is equal to set B, set B is equal to set C आणि set A is equal to set C असं सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. हे सगळं व्हेरीफाय झालं. ते काय म्हणतात, कोणता सेट कोणाशी इक्वल आहे, इक्वल सेट कोणते आहे ते लिहा. मग ए आणि बी, ए आणि बी कारण दोघांमध्ये सेम सेम आहे, बी आणि सी दोघांमध्ये पण सेम सेम आहे, ए आणि सी ह्या पहिल्या आणि तिसऱ्यामध्ये पण सेम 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 आहे, किंवा set A is equal to set B is equal to set C असं सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. सो अशा पद्धतीने 3 मार्क्सचं एक्झाम्पल आहे, खूप सिम्पल आहे. आपण एक एक सेट ए लिहिला, लगेच त्याचं इक्वेशन सोडवलं, त्याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं, एक्सची व्हॅल्यू तुमची सेट एची व्हॅल्यू 1 आली, परत बी इक्वेशन लिहून काढलं. बी जो सेट दिलेला आहे तो नायदर प्राईम नॉर कंपोजिट कोणता आहे? 1. त्याची व्हॅल्यू 1 आली, त्याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं, पण त्याला आपण जस्टिफिकेशन दिलं. हे वाक्य लिहिलेलं आहे, ते वाक्य लिहायला विसरू नका. त्यानंतर आपण परत सी सेट लिहिला, त्याचं पण आन्सर आपलं 1 आलेलं आहे की 2पेक्षा छोटा प्राईम नंबर कोणता आहे? 1. मग इक्वेशन 1, 2 आणि 3 नुसार म्हणू शकतो तिघांची व्हॅल्यू सेम आहे, म्हणून set A is equal to set B is equal to set C आपण हे जस्टिफाय करू शकतो. सो अशा पद्धतीने तुम्हाला I think out of marks मिळतील, 3 आउट ऑफ 3 मिळतील का जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला बघूया next question of your practice set. So student, this is your practice set 1.2 and this is the question number 2 in your practice set. 2 मार्क्ससाठी किंवा 3 मार्क्ससाठी हा एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाणार आहे तुम्हाला. So what is question, let's see. काय म्हणतात ते, decide whether set A and set B are equal. Set A आणि बी हे इक्वल आहे का? Give reason for your answer. आणि असेल इक्वल तर तुमचं रिझन द्या, नसेल इक्वल तरी पण रिझन द्या. आणि सेट ए आणि बी दिलेला आहे. मग तुम्हाला काय सांगितलं, ज्यावेळेस आपल्याला एक्सप्लेनेशन जस्टिफिकेशन द्यायचं असेल त्यावेळेस काय करायचं, आपण एक एक सेट लिहून घेऊया. फर्स्ट सेट ए काय दिलेला आहे आपण परत लिहून घेऊया, that is E1. पेपरला पण तुम्ही असंच करायचं आहे, ओके. बोर्डाच्या पेपरला ह्याच पद्धतीने स्टेप बाय स्टेप जायचं आहे, म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स जे आहे ते मिळणार आहे. इव्हन प्राईम नंबर तुम्हाला आता बऱ्याचदा सांगितलं की पूर्ण संख्यांमध्ये अशा कुठली संख्या आहे की जी इव्हन पण आहे आणि प्राईम पण आहे, म्हणजे जी समसंख्या पण आहे आणि मूळ संख्या आहे. खूपदा सांगितलं, फक्त 2 हा जो नंबर आहे तो इव्हन पण आहे आणि तुमचा प्राईम पण आहे. सो याला आपण काय करूया, इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. This is equation number 1 because only 2 is a even. मग तुम्ही इथे रिझन पण लिहू शकतात, only 2 is even prime number. हा फक्त एकटाच काय आहे तुमचा इव्हन प्राईम नंबर आहे, हे तुमचं रिझन आहे, even prime number. Okay, so equation number set A is equal to 2. त्याच पद्धतीने आता आपण सेट बी सॉल्व करून घेऊया. सेट बी काय दिलं त्यांनी, B is equal to x such that 7x minus 1 is equal to 13. आपण 13 लिहून घेऊया. आता आपण हा सॉल्व्ह करूया. हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशन इथे सॉल्व्ह करायचं असतं. सो काय आहे तुमचं equation, 7x minus 1 is equal to 13. आपण संख्या संख्या एका बाजूला आणि अक्षर अक्षर एका बाजूला करत असतो. So 7x is equal to, हा -1 आहे इकडे जाताना तुमचा +1 होईल. So 7x is equal to 13 plus 1 14 झाले. त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना दिसतं आहे हा इकडे 7 मल्टिप्लिकेशनला आहे, तो इकडे जाताना काय होईल, फक्त डिवाइडला जाईल. सो 7 1 जा 7, 7 2 जा 14. सो 7 दुने 14 आलेला आहे. सो इथे एक्सची व्हॅल्यू काय आली तुमची, x is equal to 2. म्हणजे तुमचं सेट जो बी आहे, जो बी सेट आहे त्याची व्हॅल्यू पण काय आली तुमची, 2 आलेली आहे. याला आपण काय करूया, इक्वेशन नंबर 2 नाव देऊया. मग तुमच्या लक्षात येतं इक्वेशन नंबर 1 त्याची पण व्हॅल्यू 2 आहे, इक्वेशन नंबर 2 त्याची पण व्हॅल्यू 2 आहे. मग आपण म्हणू शकतो, काय म्हणू शकतो आपण, दोघंच आहे ना. आपण या दोघां म्हणू शकतो की because set A is equal to set B from equation number 1 and 2 we can say that set A is equal to set B म्हणू शकतो. Because reason लिहायचं आहे, because both have same element. दोघांमध्ये इलेमेंट काय आहे? कोणतेही सेट इक्वल सेट कधी असतात? जेव्हा ए मधले सगळे इलेमेंट बी मध्ये असतात आणि बी मधले सगळे इलेमेंट ए मध्ये असतात, त्यावेळेस आपण त्या दोघांना इक्वल सेट म्हणत असतो. So because both have the same element, both have the same element. आणि अजून एक रिझन आहे, काय म्हणू शकतो याच्या, हा पण काय आहे तुमचा सिंगलटन सेट आहे, याच्यामध्ये पण एकच आहे तुमचा इलेमेंट, सिंगलटन सेट आहे. हा पण दिसतोय तुम्हाला, काय दिसतोय? हा पण सिंगलटन सेट दिसतोय. हां, याच्यामध्ये पण एकच इलेमेंट आहे म्हणून दोघंही सिंगलटन आहे आणि both having the same element, हां, same element, that is 2, that is 2 and both are singleton set, singleton set. So set A is equal to set B, we can justify. So अशा पद्धतीने आपला आन्सर पण आलेला आहे, दोघं इक्वल आलेलं आहे. 2 किंवा 3 मार्क्ससाठी एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाईल. तुम्हाला सांगितलं स्टेप बाय स्टेप जायचं, घाबरून जायचं नाही. प्रश्न दिल्यानंतर सेट जो ए दिलेला आहे तो परत एकदा लिहून घ्यायचा, सोडवायचा. इव्हन प्राईम नंबर कोणता आहे? 2. त्याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं, परत काय केलं आणि त्याला रिझन दिलं, only 2 is a even prime number. हे मी त्याला काय केलं, जस्टिफिकेशन दिलं. सेट बी परत लिहून घेतला, हे इक्वेशन सॉल्व करायचं, त्याचा आन्सर काय आहे तर तुमचं 2, त्याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं आणि इक्वेशन नंबर 1 आणि 2 वरून तुम्ही म्हणू शकता set A is equal to set B. पण त्याला तुम्हाला रिझन द्यावं लागणार आहे, because both having the same element, that is 2, and both are the singleton set. Okay, so this is the question number 2. So कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. क्वेश्चन नंबर 1 आणि 2 जर तुमचा क्लिअर झाला असेल तर नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल, तुमच्या कन्सेप्ट जर क्लिअर होत असेल तर नक्की लाईक बटन जे आहे तुम्ही ते प्रेस करायचं आहे, because it is free of cost. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं, लाईक करणं या सगळ्या गोष्टी फ्री आहे, पण तुमच्यासाठी बऱ्याच कष्टाने हे व्हिडिओ बनवून येते आहे, त्याच्यामुळे लाईक करायला विसरू नका. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.